Welcome back to my channel Srushti's lifestyle. आणि दिवसाची सुरुवात झालेली आहे. आता चाललेली आहे देवपूजा. दिसतं झालं देवपूजा करून आता दुकानात जायचं. दुकानात गेल्यावर पण मी व्हिडिओ काढते. चला तर मग. गरम खूप होतं. कसं केलं बघू कानाला, कानाला बघू, कानाला, कानाला, इकडे इकडे इकडं. बरं पाठीमागं जा, पाठीमागं, पाठीमागून जा. तुझा लुक दाखव, लुक, लुक दाखव, लुक, पूर्ण लुक दाखवायचा. पाठीमागचा बघा आमच्या दादूनं कसं मेकअप केलाय. चाललेलो आहे दुकानात, झालंय सगळं काम. मुलांना घेतलंय, दोन पिल्लांना घेतलंय, चालले आता. चला जाताना व्हिडिओ. काय पाहिजे तुला? काय पाहिजे?
काय नाही, तू फोटो काढायचं बंद कर.
काढणार मी. दात तेवढा कधी येते तेवढा डॉक्टरला विचारून या.
नको, दुकानात कोण बसायचं? हा?
मग मम्मी एकटी जाते की.
राहू दे की मग, इथं दुकानात कोण बसायचं? दुकान बंद करून जाते का? आपल्याला दवाखान्यात जायचं फिरायला.
मग दादू जर आला मग मम्मी एकटी जाते की.
मग राहू दे की. मम्मीला काही काय माहित नाही का एकटं जायचं? हा, दादूला ठेवायसाठी म्हणते का मम्मीच्या काळजीपोटी म्हणते?
पप्पा इथं बी नाही दादूला ठेवायसाठी.
दादू, मी येऊ का बाळा? तू थांब आहे हा.
मागं थांबतो.
मागं आल्यावर मी थांबतो. बाबा, कॅडबरी घेऊन दे, नाही तर आईस्क्रीम घेऊन दे.
तिथं थांबायसाठी काय?
मी पण येणार नाही.
तुझं पैसे खर्च करते की हा?
त्या स्टिकर आणि त्या गोल सर्कलला पट्टीला पेन्सिलला एवढं लय लागतं म्हणून तुम्ही ती राहतात आणि त्याच घेतात.
त्याचं नाही, तुझं घेतो अगोदर, मग राहिलेला पैशात त्याचं बघतो. हं?
त्याला आईस्क्रीम घेऊन ते सांगते. ते सांगून आता समाधान करतात तुम्ही आणि दादू मला नेलं सुद्धा नाही. आता कशाला त्याला नेऊ लागला?
हो का?
काय?
आपण कधी गेलतो?
आता डमडमात बसून गेलं होतं ते हे सामान आणायला दुकानातलं एवढं.
हो, काय खाल्लं होतं आपण?
असं होतं.
डबल डबल पिझ्झा कोणी खाल्ला होता? हा, काही नव्हतं.
दोन.
दोन पिझ्झा, दोन पिझ्झा 600 रुपये गेलते पिझ्झाला.
आणि तुम्ही म्हणला की कॅन्डी खाल्ली होते. नेलं होतं ना मला त्याला.
बरं, रड नको, रड नको. नाही ते तुझं पैसे नाहीत खर्च करत त्याला पप्पा. तुझी तुला वेगळं, दादूला वेगळं.
नाही तुम्ही.
अगं, सगळं खरकट सांडायला लागली. दादू, हॉस्टेलला टाकायचं दीदीला. बर, तुला
तुझं ऐकतं, माझं काय ऐकत नाही.
तयारी करायला लागले घरी. आज सोनूला, माझ्या मुलीला हॉस्पिटलमध्ये नेलतं आणि हे टॅबलेट दिल्यात डॉक्टरांनी. आणि चिठ्ठी आहे डॉक्टरांची, दवाखान्याची. तिची दाढ खूप सुजली होती आणि सूज आल्यामुळं ती असं तिला खाता पण येत नव्हतं, काही नव्हतं, त्यामुळं तिला नेलं हॉस्पिटलमध्ये. आणि मुलं आता गेल्यात खेळायला, आता येतील घरी.